तिला आचके येऊ लागले. मध्येच खोल गेलेल्या स्वराने ती म्हणाली, म म मला विसरू नका. माझा एक सोनेरी केस आठवण. अगं बाई गं! तिचा एक सोनेरी केस मी हळूच तोडला. ती आता केवळ काही क्षणाची सोबतीण होती. माझ्यापायी तिला मरण आले होते. मृत्यूच्या अज्ञात प्रदेशातला कधीही न संपणारा प्रवास करायला अलका, माझी अलका, माझी दुर्दैवी अलका निघाली होती. त्या प्रवासात तिला अखंड धीर देईल अशी एखादी खुणेची वस्तू बरोबर द्यायला नको का? मृत्यूच्या दारात राजासुद्धा भिकारी होतो. मी तिला काही काही देऊ शकत नव्हतो. नकळत माझी मान खाली गेली. अलकेच्या ओठावर माझे ओठ टेकले. अजून तिला थोडी शुद्ध असावी. तोंड वळविण्याची धडपड करीत ती पुटपुटली, अहं अहं, विष विष. पण तोंड वळवण्याची शक्ती तिच्या अंगी नव्हती. मी वेड्यासारखा तिची चुंबने घेऊ लागलो. त्या रात्री अलकेचे ते पहिले चुंबन, या रात्री अलकेचे हे शेवटचे चुंबन. जीवन हे किती भयंकर नाटक आहे. तोंड वळविण्याच्या धडपडीत अलकेचे मस्तक खांद्यावरून निसटले. ती धाडकन खाली पडली. मी तिला हलवून पाहिले. पिंजऱ्यातून पक्षी उडून गेला होता. तिचे निर्जीव शरीर माझ्यासमोर पडले होते. तिचा आत्मा, माझे मन म्हणत होते, कुठे आहे तो आत्मा? बाहेरून आईची हाक आली, युवराज. मी माझ्या महालात आलो तेव्हा अमात्य माझी वाट पाहतच बसले होते. ते अपरात्री मुद्दाम आले होते. ते म्हणाले, मोठी आनंदाची वार्ता आली. जगात आनंद असू शकतो? मी स्तब्ध राहिलो. ते सांगू लागले, देवदैत्यांचं युद्ध थांबलं. कचाला संजीवनी विद्या मिळाली. त्यामुळे देवपक्षातले मृत सैनिक जिवंत होऊ लागले. म्हणून दैत्यांनीच युद्ध थांबवलं. फार फार बरं झालं. या युद्धात दैत्य विजयी झाले असते तर त्यांनी आपल्या राज्यावरही आक्रमण केले असतं. कचाला संजीवनी मिळाली होती. देवदैत्यांचे युद्ध थांबले होते. माझ्या दृष्टीने ह्या सर्व गोष्टी अत्यंत क्षुद्र होत्या. माझे मन एकसारखा आक्रोश करीत होते. अलका कुठे आहे? माझी अलका कुठे आहे? प्रेमासाठी भुकेलेल्या भावाची एकुलती एक बहीण कुठे आहे? बाहेर वसंतातल्या शीतल सुगंधित वायुलहरी वाहत आहेत. मी मात्र शय्येवर भीतीने घामाघूम होऊन बसले आहे. शुद्ध चतुर्दशीचे चांदणे फुलले आहे, विशाल शुभ्र कमलासारखे. आत माझे मन काळवंडून गेले आहे, कोमेजलेल्या प्राजक्ताच्या फुलासारखे. बाहेर उन्मादक कोकिलकूजन ऐकू येत आहे. माझ्या हृदयात मात्र भग्न वीणेच्या स्वराचे निनाद उमटत आहे.
मणी वसे ते स्वप्नी दिसे म्हणतात हे खरे असले. छे, किती भयंकर स्वप्न पडले मला. मी जागी झाले तेव्हा मी लटपट कापत होते, झंझावातात थरथरणाऱ्या लतेसारखी. मी नखशिखांत घामाने निथळत होते, दवबिंदूंनी भिजून चिंब झालेल्या वेलीसारखी. कचावर माझा राग असेल. असेल कसा? आहेच. माझा खूप खूप राग आहे त्याच्यावर. माझ्या प्रीतीचा अवहेर करून तो निघून जाऊ लागला. म्हणून जी विद्या तू घेऊन जात आहेस ती तुला केव्हाही फलद्रूप होणार नाही असा शाप मी त्याला दिला असेल. म्हणून काय स्वप्नातल्यासारखी मी. देवयानी ही राक्षसाच्या गुरुची कन्या आहे, पण ती स्वतः काही राक्षसी नाही. जवळजवळ अर्धी घटका होत आली. त्या स्वप्नाची आठवण होताच अंगावर असा काटा उभा राहतो अजून. कच निघून गेल्यावर कितीतरी दिवस माझ्या डोळ्याचे पाणी खळले नाही. अन्नावर वासनासुद्धा जात नव्हती माझी. मी बाबांना पुन्हा पुन्हा म्हणत होते, संजीवनी गेली तर गेली, पुन्हा तपचर्येला बसा, भगवान शंकराकडून नवा वर मिळवा आणि या कठोर कपटी कृतज्ञ कचाला माझ्या पुढे आणून उभं करा. कचाला जन्मभर आठवण राहील अशी शिक्षा करायची मला इच्छा होती, आजही आहे. माझे प्रेम झिडकारून, माझे हृदय पायाखाली तोडून तो निघून गेला. कोणताही ऋषीपुत्र तुझं पाणी ग्रहण करणार नाही असा निर्दय शाप मला देऊन तो निघून गेला. त्या कृतज्ञांचा चांगला सूड घ्यायचा आहे मला. पण तो काय असा त्या स्वप्नातल्यासारखा? छे ग बाई, अजून माझं अंग शहारतंय त्या स्वप्नाच्या आठवणीनं. ते स्वप्न जसेच्या तसे डोळ्यासमोर उभे आहेत ते माझ्या. राजसभेत शृंखलांनी जखडलेला कच उभा होता. तो विजेच्या डोळ्यांनी इकडे तिकडे पाहत होता. वृषपर्व महाराज मला म्हणाले, गुरुकन्ये, आमच्या उद्धारासाठी गुरुदेव तपचर्येला बसले आहेत. या नव्या तपचर्येला प्रारंभ करताना त्यांनी मला आज्ञा केली, राजा देवयानी हा माझा सहावा प्राण आहे, ती सदैव आनंदित राहील असं कर. कचानं तुला फार दुःख दिलं आहे हे तुम्हा सर्वांना ठाऊक आहे. म्हणून मोठ्या शौर्यानं आम्ही त्या देवलोकातून बंदिवान करून आणला आहे. तो तुझा कैदी आहे, त्याला कोणती शिक्षा करायची ते सांग. तुझी आज्ञा निमिषार्धात अंमलात आणली जाईल. खरी प्रेयसी प्रियकराला त्याने तिला फसविले असले तरी कोणती शिक्षा देऊ शकेल? फार फार तर त्याला आपल्या बाहुपाशात सदैव बद्ध करून ठेवायची. तेवढीसुद्धा शिक्षा मी दिली नाही. माझी शिक्षा तिच्याहूनही साधी होती. एकदा, केवळ एकदा माझं चुंबन घे असे मी त्या निर्दयाला विनवले. ते चुंबन घेताच तू मुक्त होशील असे त्याला सांगितले. पण मृत्यूच्या दारातून त्याचा उन्मत्तपणा रतीमात्र कमी झाला नाही. तो मला म्हणाला, देवयानी, राक्षसांनी मला मारून जाळून माझ्या हाडांची पूड मद्यात घालून ती दारू शुक्राचार्यांना पाजली. त्यामुळे त्यांच्या हृदयाच्या मर्मस्थानी मला प्रवेश मिळाला. जगात दुसऱ्या कुणालाही ठाऊक नसलेल्या संजीवनी मंत्र मी तिथे आत्मसात केला. पण त्यामुळे मी तुझा भाऊ झालो. ज्या पोटात तू वाढलीस त्याच पोटात मीही. मी संतापले. मी त्याला म्हणाले, देवयानी म्हणजे एक भोळी खुळी मुलगी आहे अशी तुझी समजूत दिसते. मुलं आईच्या पोटात वाढतात, बापाच्या नाही. हे कळायला काही फारशी अक्कल लागत नाही. मी तुझी बहीण नाही, तू माझा भाऊ नाहीस. मी तुझी प्रेयसी आहे. मी तुझ्यापाशी दुसरं काही मागत नाही. फक्त एकदा माझं चुंबन घे. ते घेतलंस की तत्काळ तुला मुक्त करण्याची मी आज्ञा देते. किती वेडा, किती हट्टी, किती दुराग्रही आहे तो. माझी ही साधी मागणी त्याने मान्य केली नाही. वृषपर्वा महाराजांनी प्रश्न केला, गुरुकन्ये, याला कोणती शिक्षा देऊ? जो कच दारूतून बाबांच्या पोटात गेला होता, संजीवनी सह का होईना जो सजीव होऊ दे म्हणून मी बाबाची पायधरणी केली होती, त्याला शिक्षा करायची. आई मुलाला कठोर शिक्षा करू शकते का? मग प्रेयसी तरी. पण याला कठोरातली कठोर शिक्षा द्यायला हवी होती. माझा अधिक्षेप करताना, माझा अपमान करताना त्याला काही काही वाटले नाही. हृदयाच्या तबकात प्रीतीची निरांजनी लावून मी त्याला ओवाळीत असताना त्याने ते तबक उन्मत्ताप्रमाणे उधळून लावले. मी वृषपर्वा महाराजांना म्हणाले, कचाचा शिरच्छेद करा, त्याचं मस्तक एका तबकात घालून राजसभेत आणा. देवयानी नृत्यात किती निपुण आहे हे आज सर्वांना दाखवणार आहे मी. सेवकांनी त्याचे ते रक्तछंदित मस्तक आणले. ते तबक मध्ये ठेवून मी प्रीती नृत्य नाचू लागले. प्रीती ही कधी उमलणाऱ्या फुलासारखी असते तर कधी उफाळणाऱ्या ज्वालेसारखी असते. ती कधी चांदणी होते तर कधी वीज होते. ती कधी हरणीचे रूप घेते तर कधी नागिणीचे. ती कधी जीव देते, कधी जीव घेते. हे सारे मी माझ्या नृत्यात प्रकट करीत गेले. किती वेळ मी अशी नाचत होते कुणाला ठाऊक. त्या नृत्याची धुंदी मला चढली. तबकातल्या कचाच्या त्या मस्तकाशिवाय दुसरे काही दिसेनासे झाले मला. त्यातून रक्तबिंदू ओघळत होते. मला वाटले मंगल कुंकुमाने अलंकृत झालेल्या माझ्या प्रियकराचे मस्तक आहे हे. मी अभिसारिका होऊन त्याला भेटायला चालले आहे. ते मस्तक निर्जीव आहे हे मी विसरले. नाचता नाचता मध्येच मी गुडघे टेकून बसले आणि त्याचे चुंबन घेत म्हटले, कचदेवा, तू चुंबन द्यायला तयार नव्हतास, पण शेवटी मी ते घेतलंच की नाही? त्या क्षणी मी जागी झाले होते. स्वप्नात का होईना, पण रक्तबंबाळ मुंडक्याचे चुंबन मी घेतले होते. छे, स्वप्नाचा हा शेवटचा भाग खरा नसावा. लहानपणी कुठल्यातरी असुराची.